मित्रांनो, आत्ताच चंद्रशेखर बावनकुळे यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण असे काही निर्णय लागू केलेले आहेत. त्यामुळे खास करून ग्रामीण जीवनातील अत्यंत अडीअडचणी दूर होणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महसूल मंत्रालयानं मोठे निर्णय घेतलेले आहेत. यामुळे नागरिकांच्या अनेक अडचणी दूर होणार आहेत. जिवंत सातबारा मोहीम, घरकुलसाठी मोफत वाळू, भोगवटा वर्ग दोन आणि त्यासोबत जमिनीवरती कर्ज असे काही महत्त्वाचे निर्णय जे लोकांना अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांचं सरकार राज्यात स्थापन झालं असून त्याला आता सहा महिने पूर्ण होऊन गेले आहेत. या काळामध्ये भाजपनं चंद्रशेखर बावनकुळे यांना मोठी कामगिरी दिली. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्णयांचा आढावा घेणं आत्ता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. जिवंत सातबारा मोहीम म्हणजेच वारस नोंदणीचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय यापुढे शेतरस्ता हा आता बारा फुटांचा असणार आहे. शेत हिस्से वाटप मोजणी फी मात्र दोनशे रुपयांमध्ये करून दिली जाणार आहे. घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू देखील दिली जाणार आहे. याशिवाय वर्ग दोनच्या जमिनीवर कर्ज देखील मिळणार आहे. सातबाऱ्यावरील कालबाह्य निरुपयोगी नोंदी हटवण्याचे महसूल विभागानं आदेश दिले आहेत. त्यानुसार आता जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू करण्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश आहेत. कालबाह्य नोंदीमुळे शेतकऱ्यांना कर्ज प्रकरणे, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात तसेच शासकीय योजनांच्या लाभात अडचणी येत होत्या. या अडचणी दूर होणार आहेत. ही मोहीम शेतकऱ्यांच्या दृष्टीने तर अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या मोहिमेअंतर्गत तलाठ्यांना संबंधित फेरफार नोंदणी घेऊन जुने बोजे व शेरे कमी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिवंत सातबारा मोहिमेतून पाच लाख उतार्यांवर वारस नोंदी अद्ययावत करण्याचा महसूल विभागाचा विक्रम यशस्वी ठरलेला आहे. पहिल्या टप्प्यात अवघ्या आठ दिवसात पाच लाख उतार्यांवर वारस नोंदी करण्यात आल्या आहेत. बावीस लाख उतारे अद्ययावत करण्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे उद्दिष्ट आहे. या मोहिमेत मृत खातेदारांची नावे काढून कायदेशीर वारसांची नोंद केली जाणार आहे. राज्यातील पंचेचाळीस हजार गावांमध्ये प्रत्येक गावात किमान विविध पन्नास उतार्यांवर नोंदी होत आहेत.
दोनशे रुपयामध्ये पोट हिस्सा मोजणी हा देखील एक महत्त्वाचा निर्णय आहे. जिवंत सातबारा मोहीम योजना आमच्या तहसीलदार घरोघरी जाऊन हा कार्यक्रम राबवत आहेत. एकाच कुटुंबातील पाच भाऊ एकाच कुटुंबातील जेवढे वारसदार असतील त्या वारसदारांनी शेतीतील वाटणी केल्यावर त्या वाटणीची मोजणी करताना मोठ्या प्रमाणात शुल्क आकारणी केली जात असे. आपल्या शेतात मोजणी करताना शेतकरी भावांना मोठा वेळ लागतो. त्यामुळे आम्ही एक मोहीम सुरू करतोय. शेतकऱ्यांचे पोट हिस्से मोजण्याकरता केवळ दोनशे रुपये शेतकऱ्याला लागणार आहेत. दोनशे रुपये एक पोट हिस्सा याप्रमाणे आम्ही मोजणी करून देणार आहोत. आतापर्यंत शेतकऱ्यांना तीस ते पन्नास हजार रुपये खर्च येत होता. हा निर्णय घेऊन आम्ही शेतकऱ्याची मागणी पूर्ण केलेली आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे शेतरस्ता. शेतरस्ता आता बारा फुटांचा असणार आहे. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, हार्वेस्टर अशी अवजड वाहने शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्याची मागणी ही आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांच्या किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यायचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. म्हणजेच आता शेतरस्ता हा बारा फुटांचा असणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी वाहनांची वाहतूक करणं सोयीचं पडणार आहे. घरकुलासाठी आता निःशुल्क वाळू उपलब्ध करून दिली जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना आदेश दिले आहेत. त्यानुसार नागपूर विभागातील घरकुल योजनेच्या पाच ब्रासपर्यंत निःशुल्क वाळू उपलब्ध देण्याच्या सूचना काही दिवसांपूर्वी देण्यात आल्या होत्या. यामुळे घरकुलाच्या लाभार्थ्यांना सरकारचा मोठा दिलासा मिळणार आहे. तहसीलदारांनी येत्या पंधरा दिवसात पात्र घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तहसीलदारांना जवळचा वाळूगट नमूद करून पात्र घरकुल लाभार्थ्यांना अर्जाविना देखील ऑनलाईन पास उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे भोगवटा वर्ग दोन वर जमिनीवर कर्ज. शेतकऱ्यांना विविध कामासाठी देण्यात येणाऱ्या कर्जावर तारण म्हणून भोगवटा वर्ग दोनमधील जमिनी बँका, वित्तीय संस्थांकडे तारण ठेवण्यासंदर्भातील निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील भोगवटादार वर्ग दोन म्हणून जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज मिळण्यात येणाऱ्या अडचणी आता दूर होणार आहेत. आता भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीवर तारण कर्ज देता येणार आहे. त्यामुळेच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या निर्णयांवरती लोक भलतेच खुश आहेत.
तर लोकांच्या अडीअडचणी दूर व्हाव्यात अशी आपण आशा करू. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच चंद्रशेखर बावनकुळेंबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.